मतदार बंधू आणि भगिनींनो, सात तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत सुनेत्रा वहिनी पवार यांना आपण मतदान करावं, मतदान रूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी आज आम्ही सर्वजण आपल्या गावामध्ये आलेलो आहोत. खरं तर ही घोंगडी बैठक आहे. आम्ही घोंगडी बैठक असताना सहज चेक करत होतो, चार दोन जणांना फोन केले वस्तीवल्या लोकांना, त्यांना आजची बैठक आहे माहितीच नाहीये. आजची बैठक माहिती नाही, ठीक आहे, ते निरोप गेले नसतील काय असतील, कारण आजची घोंगडी बैठकच आहे. आता हे तुम्ही सगळेच इथं हजर आहात, तेव्हा मला तुम्हाला एक विनंती करायची, बाबांनो, तुमच्या गावचं राजकारण, ग्रामपंचायतीचं राजकारण, सोसायटीचं राजकारण हे थोडं बाजूला ठेवा. ही निवडणूक आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून विकासाची निवडणूक आहे, विकासाची, उद्या आपल्या प्रपंचाची निवडणूक आहे. एकदा जर हे दिवस तुमचे गेले तर कदाचित हे जर दिवस गेले तर आपली मुलं बाळं म्हणतील, मुलगा असेल तर म्हणेल आमच्या बापाने आमच्या पाण्यासाठी काय केलं नाही, नातू असेल तर म्हणेल आमच्या आजोबाने आमच्या पाण्यासाठी काहीच केलं नाही. हे बंधून अशी माणसं, ह्यासाठी बंधून आपण थोडं जागरूक राहिलं पाहिजे, हे जरा ते जागरूक राहिलं पाहिजे. आणि त्यामुळं ह्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी कुठंतरी सगळ्यांनी जागरूक बाबांनो राहिलं पाहिजे. निवडणुका येतील जातील, पण आपला उद्या शेतीचा प्रश्न आहे, उद्या आपल्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे. आज तुम्हा सर्वांना सगळ्यांना आज कदाचित तुम्ही सगळ्यांची एकमेकाला गुदगुल्या करचाल, ह्या गुदगुल्या तुम्हा सर्वांना खूप महागात पडतील रे बाबांनो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपला जो कॅनल आहे खडकवासला कॅनल, पुणे शहर दिवसेंदिवस वाढतंय, पुण्याच्या पिण्याच्या पाण्याची मागणी वाढते, धरण तर नवीन कुठलंच होत नाही. आणि पुन्हा जे पुणे शहर नऊ टीएमसी पाणी घेत होतं, त्यानंतर अकरा टीएमसी घेतलं आणि आता अकरा टीएमसी नंतर तेवीस टीएमसी पुण्याच्या पिण्याला पाणी लागतंय. याचा अर्थ तुम्ही विचार करा की शेवटी पिण्याच्या पाण्याला हे प्राधान्य दिलं जातं. आणि इंदापूर तालुका हा तुमचा टेलचा तालुका आहे आणि ह्याचा फटका हा टेलच्या तालुक्याला कुणी परमेश्वर जरी इथे येऊन बसवला तरी हा फटका हा आपल्या इंदापूर तालुक्यालाच बाबांनो बसणार आहे. जरा नीट विचार करा, ह्यासाठी काय पर्याय काढलं पाहिजे, ह्यासाठी इतर व्यवस्था काय केली पाहिजे. माझ्या या शेटफळच्या शिवारामध्ये पाणी उन्हाळ्यामध्ये त्यासाठी राहिलं पाहिजे, त्यासाठी काय केलं पाहिजे हे बघा. कुठंतरी भावनेच्या भरात जाऊन कुठंतरी चूक करून बंधून आपलं हे पाणी आपल्याला कोण आणू शकतं. मुळशी धरणाचं पाणी तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, जे मुळशी धरण आहे जिथं टाटा कंपनी वीज तयार करते ते पाणी टाटा कंपनीला विजेच्या बाबतीमध्ये दुसरा पर्याय शोधून ते मुळशीचं पाणी पुण्याला कसं आणता येईल.
जे पाणी कोकणातलं पाणी समुद्रामध्ये वाहून जातं ते उचलून पाणी पानशेतमध्ये कसं टाकता येईल की जेणेकरून, आणि जी आपली योजना, पहिली योजना जी शेटफळ गड्यामध्ये टाकायची योजना उजनीची, ती परत त्यामध्ये कशी टाकता येईल यासाठी बाबांनो प्रयत्न हा करावा लागेल. नाहीतर पुढचा काळ तुम्हाला मी सांगतो कदाचित जानेवारी महिन्यानंतर इथं टिपका तुमच्या शेटफळमध्ये येणार नाही, आपला भाग वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्हाला मी या सभा मंडपामध्ये तुमच्या कुलदैवताच्या साक्षीने हे प्रामाणिकपणे सांगतो, ह्यामध्ये कुठेही खोटं नाटं नाही. येणाऱ्या पाच दहा वर्षामध्ये आपल्याला खूप आपला काळ हा वाईट काळ जाणार आहे, त्यासाठी आपल्याला काहीतरी पर्याय व्यवस्था ही केली गेली पाहिजे. आणि त्यासाठी हे कोण करू शकतं, हे पाणी कोण आणू शकतं, एवढी धमाक कुठल्या नेत्यामध्ये की जेणेकरून आपलं शेतीचं पाणी पुरवत आणेल. या राज्यामध्ये तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, ह्या देवाच्या साक्षीनं सांगतो, कुल एकच या राज्यामध्ये नेता आहे जे गेलेलं आपलं पाणी आणायचं असेल तर एकच नेता आहे, तो म्हणजे अजितदादा पवार साहेब. हे तुम्हाला देवाच्या साक्षीनं बंधून सांगतो. तुम्ही नीट विचार करा, अजूनही थोडं जागे व्हा. ही निवडणूक भावनेच्या भरात जाऊ नका. तुम्ही जर भावनेच्या भरामध्ये मतदान केलं तर आपल्या संसाराची, आपल्या प्रपंचाची वाट लागेल. हे तुम्हाला मी कळकळीने आजच्या या सभा मंडपामध्ये सांगतोय. सरपंच निवडणूक ह्याची नाही, द्विधा मनस्थितीची नाही आहे, ही भावनेची निवडणूक नाही आहे, ही सहानुभूतीची निवडणूक नाही आहे. जर आपण असं केलं तर आपल्या प्रपंचाला लात मारल्यासारखं होईल. हे मी तुम्हाला एक कुलदैवताच्या साक्षीने सांगतो. आपण पुढच्या माणसाचा विचार करू, आपण पुढच्या माणसाचा विचार केला ह्यांच्याकडून आपलं कुठलंही काम होणार नाही. विकासाचा जाऊ द्या हो. विकास रस्ता आज होईल, उद्या होईल, परवा होईल, दोन वर्षांनी होईल, पण एकदा पाणी गेलं तर झोपताना किती त्रास होईल हो सरपंच. जर आपलं उभं पीक जळलं, जरी आपलं इतर किती जरी आपल्याला उत्पन्न असलं, आपल्याला इतर किती जरी उत्पन्न मिळत असलं, शेवटी आपल्याला शेती आपली महत्वाची आहे. शेतामध्ये गेलो जर शेत जर जळलेला दिसला तर संध्याकाळी झोपताना आपल्याला किती त्रास होणार आहे, किती आपल्याला संवेदना, आपल्याला किती दुःख होणार आहे, हे आपण जागलं पाहिजे रे बाबांनो. ह्या निवडणुका येतील जातील, ही जर पर्याय व्यवस्था नाही केली तर कदाचित तुम्हाला मी सांगतो हा कदाचित परमेश्वर पण आपल्याला माफ करणार नाही रे बाबांनो. आता टिंगल टवाळी बंद करा, गुदगुल्या बंद करा, भावनेच्या आणि सहानुभूतीच्या मागे न जाता आपला विकास, आपलं शेतीचं पाणी आपल्याला कोण आणू शकतं याचा फक्त विचार करा. ही निवडणुका, सोसायटी, ग्रामपंचायत, तुम्हाला कुणाला डोकी फोडायच्या भांडणं करायची करा, परंतु ही निवडणूक खूप महत्वाची आहे रे बाबांनो. आणि हे पण सांगतो, आमचं नागेश्वर मेडिकल असेल, समोरची दुकानदारी असेल, सगळं असेल, अरे तुमच्या शेतामध्ये जर पिकलं नाही, तुम्हाला उत्पन्न नाही मिळालं, ही पण अजिबात बंधू नाही, पेट चालणार नाही, ही दुकानदारी चालणार नाही, याचा फक्त विचार तुम्ही करा. खरं तर शेटफळमध्ये असल्यानंतर मी बघतो आणि आपण तुम्ही जे सगळे आलाय हे तुम्ही स्वखुशीने इथं हजर आहे रे. आमच्यात कधी कधी आमच्या पार्टीमध्ये थोडं चुकतं, जास्त पुढारी झाल्यानंतर त्रास होतो. निरोप मी सहज चार दोन फोन करत होतो, त्या बिचाऱ्यांना निरोपच दिले गेले नाहीत. जेणेकरून जरा घरचं लग्न असल्यासारखं करा ना. अरे तुमच्या इतर वेळेस सगळ्या गोष्टीमध्ये आमच्याकडे तुम्ही यायचं, आमच्याकडून सगळी कामं करून घ्यायची, आणि इतर वेळेस ह्यांनी निरोप दिला का त्यांनी निरोप दिला का, अरे कसलं राजकारण आहे रे बाबांनो. आणि ही निवडणूक अशोक, ही निवडणूक खूप महत्वाची आहे रे बाबा. ही निवडणूक प्रपंचाची महत्वाची आहे. सोसायटीचं वाटप करायला तुला पीक तरी पाहिजे रे बाबांनो, वसुली द्यायला तर कुठेतरी हे तरी पाहिजे रे बाबांनो. याचा नीट विचार करा. आपल्या शेतीच्या पाण्याचा खूप महत्वाचा विषय आहे, आपला प्रपंच खूप महत्वाचा आहे. शेवटी माल आहे तरी ताल आहे, नाही तर सब कंगाल आहे रे बाबांनो. जर आपल्या शेतीचं चार दोन वर्षांनी पाणी कमी पडलं, वाळवंट आपल्याला वाळवंटासारखं दिवस आलं, अरे आपल्या घरची पोरगी कुणी करणार नाही आणि आपल्या घरात कुणी पोरगी पण देणार नाही. हे तुम्हाला मी जबाबदार म्हणून माणूस म्हणून सांगतो. नीट विचार करा, नीट विचार करा. भावनेच्या आणि सहानुभूतीच्या मागे जाण्यापेक्षा ठीक आहे, घडीभर भावना आणि सहानुभूती आपण बरोबर धरू. सात तारीख होईल, उद्या आपल्याला सरपंच पाणी आणायचंय आबा, उद्या आपल्याला विकास करायचा आहे. ह्या लोकांना काय अधिकार आहे रे बाबांनो? याचा कधी लोकांना तुम्ही सांगणार आहे का नाही? तुम्ही लोकांना नीट सांगा आपलं कशात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या बाबतीमध्ये खोटा प्रचार केला जातो. अरे कुणाच्या बापाची ताकद आहे संविधान बदलण्याची? अरे आम्ही पण आम्ही पण आज राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार आहे. शेवटी फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा घेऊन चालणार आम्ही माणसे. अजितदादा पवार साहेबांची आम्हाला शिकवण आहे. शेवटी एक लक्षात ठेवा, आपण नुसतं गप्पा मारायच्या जयंतीच्या निमित्तानं, अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं, आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं नुसत्या गप्पा आणि मिरवणूक करण्यापेक्षा त्या भागामध्ये विकास कुणी केला, त्या लोकांना मदत कुणी केली, सहकार्य कुणी केलं, याचा नीट विचार करा. आणि जरी मी सहकार्य केलं असलं, मला पाठिंबा कुणाचा आहे रे बाबाला? मला पाठिंबा अजितदादा पवार साहेबांचा आहे. पण शेटफळकरांना तुम्हाला एकच सांगतो, लामजेवाडीकर असतील, शेटफळकर असतील, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही ती चूक करू नका. तुम्ही आज ठराविक लोक आहे, घरी गेल्यानंतर संध्याकाळपासून सगळ्याला सरपंच सांगा, भावनेच्या भरामध्ये कुणीही जाऊ नका. भावनेच्या भरामध्ये तुम्ही तुमच्या संसाराचं राख रांगोळी करचाल, हे मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो बाबांनो. परत तुम्हाला कुणीही इथं वाचवायला येऊ शकणार नाही. एकदा वाटप झालं, एकदा पाणी गेल्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टी, शेवटी तुम्ही जर चांगल्या प्रकारचं मतदान केलं, आपण दादाला हक्काने बोलू शकतो, दादा आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारचं मतदान केलंय, आता तुम्ही पण तुमचा पण हक्क आहे, आम्हाला पाणी, शेतीला पाणी, विकास. बाकीचं मी तुम्हाला विकासाचं आज सांगतो, विकास दहा वर्षांनी होईल, दोन वर्षांनी होईल, पाच वर्षांनी होईल, पण एकदा शेतीचं पाणी जर गेलं तर ते बाबांनो परत मिळणार नाही. त्यामुळं नीट डोकं ठेवून हे करा आणि एकामेकाची जिरवाजिरवी करू नका रे. मला शेटफळमध्ये प्रामाणिकपणे सांगतो, हे स्पष्ट बोललंच पाहिजे.
इथं जिरवा जिरमीमुळं ही ह्यांची जिरवा एकमेकाची जातात, ह्यांना कुठं माहित आहे, त्यांच्यामुळे माझी जिरती, ह्यांची जिरती, ह्यांची ह्यांची जिरती, माझी जिरती, नेत्याची जिरती. अरे बाबा नीट डोकं ठेवा, आम्हाला सगळं समजतंय. उद्या शेटफळगडेमध्ये मतदान चांगलं झालं तर कुणा एका व्यक्तीमुळे नाही, तुमच्या सगळ्यांमुळे चांगलं मतदान होणार आहे, त्यात कुठल्या एका व्यक्तीचा हात नसणार आहे. परंतु काय होतंय, कुणी पुढाकार घ्यायचा कुणीही घ्यायचं. सरपंच या गोष्टीमध्ये जरा शांत डोक्याने तुम्ही सगळीजण विचार करा नीट. आपलं आपलं भलं कुणा शांत आहे, राजकारण थोडं बाजूला ठेवा. आपलं भलं कुणाकून होणार आहे, आपल्या प्रपंचाला कुणाची मदत लागणार आहे, आपल्या गावाच्या विकासाला कुणाची मदत लागणार आहे, याचा फक्त शांत विचार करा. कुठेतरी भावनेच्या भारामध्ये, आणि तुम्हाला अनुभव आहे, पुढच्या लोकांचा तुम्हाला अनुभव आहे. निवडणूक झाल्यानंतर पुढची लोक तुम्हाला कुठल्या प्रकारची मदत करू शकणार नाहीत हे मी पुन्हा पुन्हा सांगतो, कारण का त्यांना तो अधिकारच नाहीये. आणि एकदा जर तो अधिकार गेला, तुम्ही जर ते जर एकदा एसटी चुकली, परत बाबांनो काही खरं नाही रे बाबांनो. मी तुम्हाला आज कळकळीने ह्या गोष्टी सांगतोय, याचा नीट सगळ्यांनी विचार करा, नीट या गोष्टीमध्ये सर्वांनी करा. आणि डायरेक्टर सगळ्यांना निरोप देण्यात दिलं असतं सगळ्यांना, तर अजून त्या लोकांना हे जरा मला त्यांना ऐकाय मिळालं असतं, पण सगळ्यांना निरोप देत जा, नाहीतर काय होतंय, ह्याला वाटतंय त्यांनी दिल, त्याला वाटतं त्यांनी दिल. काका बरोबर नाही असतं. काका तुम्ही आता खरं पाह हे जवळच आहे तिथं सगळे, जरा थोडं तुम्ही पण गोष्टीमध्ये डॉक्टर जरा थोडं लक्ष, ठीक आहे. एक दुःखद घटना घटना घडल्यामुळे काही लोकांना, एक दुःखद घटना इथं घडल्यामुळे काही लोकांना येता आलं नाही, त्याचा भाग सोडून द्या. आणि आपल्या सगळ्यांना, आपल्याला सगळ्या समाजाला बरोबर घेऊन काम करायचंय. आमचा मागासवर्गीय समाज असेल, आमचा मुस्लिम समाज असेल, अल्पसंख्याक समाज असेल, आम्हाला सर्वांना बरोबर घेऊन हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण ज्यावेळी जयंती साजरी करतो, एक आपल्याला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा तयार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, की असे अनेक पुरुषां, थोर पुरुषांची, या थोर ज्यांनी ज्यांनी आपल्याला खूप त्यांचा एक आदर्श आहे, त्या सर्वांची नावं निश्चित प्रकारे घेतल्यानंतर बाबांनो सगळ्यांनी व्यवस्थित मतदान करा, चांगल्या प्रकारचं मतदान करा, शांत डोक्याने मतदान करा आपलं. आणि एक सांगतो की एकदा आपलं सगळं आपलं सगळं बंद झालं, हे सगळं व्यापार पेठ सकट आमची बँक पण मला वाटतं तिथं पण कुणी बँकेत पण कुणी जायचं नाही, नुसतं मोकळी चलनं फाडतील दहा रुपयाची आणि वीस रुपयाची, जी आज पाच हजाराची दहा हजाराची छाटतील, ही गोष्ट खरी आहे. त्यामुळं बाबांनो शांत डोक्याने विचार करा. आणि मी माझा जो आज संदेश आहे, माझा जो विचार आहे चेअरमन, तो सगळ्यांना पोचवा, सगळ्यांना सांगा. आपण आपल्या पायावरती असा दगड मारून जीवनपणे डोळसपणे दिवसा घेऊ नका. हा दगड जर पडला, पायावर जर पडला, परत ह्याला औषधाला गोळ्या गोळ्याला सुद्धा पैसे राहणार नाही तुमच्याकडे. हे पण तुम्हाला सगळ्यांना सांगतो बंधूंनो. आज हा गाव आपलं घोंगडी बैठक आहे. घोंगडी बैठकीच्या निमित्तानं आपण सगळेजण उपस्थित राहिला. माझा बोलण्याचा अजिबात तसा राग लोभ नव्हता, पण तुम्हाला लोकांना वस्तुस्थिती समजली पाहिजे. लोक येतील, गप्पा मारतील, भाषणं करतील. मी तुम्हाला सांगतो, तुमच्या नागेश्वराची शपथ सांगतो, मी जे बोललो ते एकदम खरंय. जर मी खरं नाही बोललो तर मला हा देव क्षमा केल्या, मला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो. तुमच्या उद्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवल्याशिवाय आपल्याला अजित पवाराशिवाय, दादाशिवाय आई बाप नाही रे बाबांनो, हे मी पुन्हा पुन्हा एकदा सांगतो. आणि मगाशी आमच्या बीजेपीच्या आमच्या साहेबांनी सांगितल्याप्रमाणे नरेंद्र मोदी साहेबांचं पण आपल्या सगळ्यांना त्या, त्या चौथ्यांदा तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होतील. आणि जरी मोदी साहेबांना आपलं जरी असलं मेंबर, शेवटी फुले शाहू आंबेडकरांचा विचार आम्ही कधीही सोडणार नाही, सोडलेला नाही आणि कुणाला त्याच्यावरती अतिक्रमण करून देणार नाही, हे आमचं वचन हे सगळ्यांना बंधून निश्चित प्रकारे आज पुन्हा आहे. त्यामुळं मुस्लिम समाज असू द्या, मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आपण नुसतं पाठीमागं काही म्हणजे आपण हिंदू मुस्लिम भेदभाव करून कुठेतरी चुकीचं करतो, परंतु आज सांगतो या राज्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये मुस्लिम समाजाला स्पेशल निधी ह्याच्या अगोदर कधी दिला नाही, पण स्पेशल निधी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी मुस्लिम समाजाला गेली दोन वर्ष लागोपाठ मी दिलेला आहे. शेवटी मला माहित आहे हिंदू मुस्लिम आपण एक आहोत, शेवटी सगळ्यांचं आपल्या सगळ्यांचं रक्त हे लालच आहे. त्यामुळे कुठेतरी ह्यांच्यात भेदभाव करून काही लोक पोळी भाजवतात, त्यांना पण आपण थोडं खड्यासारखं काही लोकांना थोडं बाजूला सारलं पाहिजे, हे मी तुम्हाला. आणि शेवटी हा मी निधी दिला, हा निधी कुणामुळे दिला? अजित दादा पवार साहेबांमुळे दिला. त्यामुळे त्यांची जी पत्नी सुनेत्रा वहिनी पवार यांचं जे चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळावरती आपण सगळ्यांनी बटन दाबावं ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.